हा उष्णतेची लाटच्या संदर्भात प्रशासनाने मागच्या वर्षी पण तयारी केली होती आणि यावर्षी पण आपण करतो आहे सगळे लोकांमध्ये सर्वप्रथम आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आहे दुसरं सगळे जो काम म्हणजे अकरा टू चारच्या काळात जो आपल्याला बाहेर करावा हो लागतो त्या ठिकाणी शेड आणि शेड उपलब्ध करून द्यावा सो दॅट प्रत्येक कामगार ज्यावेळी त्या ठिकाणी काम करतात त्याला कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही डायरेक्ट सनलाईटचे खाली राहणार नाही हायड्रेशन सगळ्यांनी व्यवस्थित करून घ्या पाणीची कुठल्याही प्रकारची अडचण नाही तो दर आठवडा आपण टंचाईच्या संदर्भात आपण आढावा घेतो आहे पशूला लोकांना आणि योग्य स्वच्छ पाणी मिळावा त्याच्यासाठी आपण लक्ष दिलेलं आहे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन ओ आर एस प्रत्येक प्राथमिक के आरोग्य केंद्र उप उपजिल्हा उप रुग्णालय सगळे फार्मसीज सगळे जिल्हा रुग्णालय हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध आहे बेड्सचे रिझर्वेशन आपण केलेलं आहे कुठल्याही प्रकारचे गोष्टी आपल्याला सिम्पटम्स दिसले बॉडी एक असेल आपल्याला डिहायड्रेशन असेल आपल्याला कुठले प्रकारचे डायरिया असेल त्या सगळ्या गोष्टीमध्ये ताबडतोब आपण हॉस्पिटलशी संपर्क करावा आणि सगळे डॉक्टरांची पॅरामेडिकल स्टाफची आणि आशा वर्कर्स वगैरेची प्रशिक्षण घेण्यात आलेली आहे आणि त्या सर्व लोकांना योग्यता उपचार आपल्याकडून मिळावा याच्यासाठी पण नियोजन आहे बेड्सची पण रिझर्वेशन आहे माझी सर्व लोकांना विनंती आहे की काळजी घ्या आणि अंगावर कुठल्याही प्रकारचे आजार काढू नये काय रिपोर्ट आणि वेदर रिपोर्ट्समध्ये तो ॲडव्हान्स वॉर्निंग आहे की फोर्टी डिग्रीज प्लस आता टेम्परेचर जाणार आहे तर यासंदर्भामध्ये जसे जसे आपल्याला वेदर रिपोर्ट्स आणि वॉर्निंग्स इंडियन मेट्रोलॉजिकल ऑफिसकडून मिळत असेल ते आपण आय एम डीचे सगळे रिपोर्ट्स आपल्यापर्यंत आणि सगळे जनतेपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून मादे पण आपण पोहोचवत आहे लोकांनी काळजी घ्यावी ही माझी विनंती आहे ऑनलाईन सुविधा म्हणजे शासकीय कार्यालय येण्यासाठी पण लोकांना गडबड होऊ नये याच्यासाठी ऑनलाईन सुविधा पण आपण करतो आहे ऑफिस टायमिंग्समध्ये नऊपासून लोकांनी उपलब्ध राहावा हे पण मी विनंती केलेली आहे आणि यही प्रयत्न आहे की जास्तीत से जास्त सेवा आपण लोकांना व्यवस्थितपणे देऊ शकणार आहे आणि पॉवर सिच्युएशनमध्ये पण चांगली सुधारणा झालेली आहे तो हे जो म्हणजे पॉवर शॉर्टेजची अडचण जळगावमध्ये येऊ नये याच्यासाठी पण पूर्ण प्रयत्न कार्यालय बदलण्याची वेळ नाही परंतु शाळेच्या संदर्भात ते शिक्षण आयुक्त महोदय स्तरावर काही जिल्ह्यापुरता पुरता ये सगळे गोष्टी चर्चा करून ते योग्यता निर्णय घेणार सर अनेक ठिकाणी ग्रामीण रुग्णालय म्हणा किंवा आरोग्य उपकेंद्र वगैरे बारा वाजेशी बंद होऊन जातात कर्मचारी कोणीच नसतात अशा वेळेला नाही ग्रामीण रुग्णालयामध्ये दोन गोष्टी